तिसरा चेंडू घ्या. प्रज्वल तयार. उडवलाय, आपण उडवलाय आणि गेलाय गेलाय. दोन टप्पा, तिसऱ्या टप्प्यावर धरलाय, फेकलाय, आणखी धरलाय. घ्या आता दोन दोन रन धावून काढलेत. पहिले 8 आणि 2 10, दोन धावा, टोटल 10 धावा झाल्यात. 3 बॉल 10, 3 बॉल 10. आणखीचा तिसरा चेंडू, मारा करेल प्रज्वल. हो गेलाय, थर्ड बॉल, येस, एक रन. सुनील दडेचा इशारा, एक रन. मला वाटलं डॉट बॉल.
किती? एक रन.
11 रन, 11. हा बॉल नाही, लाईन मध्ये जायचं आहे. दुसरा पुढचा चेंडू टाकायला अंकित पवार तयार, प्रज्वल दडे तयार. हो, प्रज्वलला काय बॉल समजलं नाही, टप्पा पडला, बॉल उडलाच नाही.
सगळ्यांना पटू.
पुढचा चेंडू अंकित पवार, स्ट्राईकला आहे प्रज्वल दादा. तो पण तयार, हा पण तयार, फिल्डर पण तयार. उडवा. हो, डायरेक्ट स्टंपात आणि हा दांडीगुल, दांडीगुल झाले जे आम्ही तुलनी केला हातवर आणि हा विकेट. पहिला झटका प्रज्वल दादाच्या रूपात आलाय माग आणि आता जातोय चंडू भाऊ. चंडू सबका बंधू. हो, दिव्याचा पॅकर, जर्सी नंबर 02, 2 नंबर धंदा. ओ, 0 पासून सुरुवात, 2 नंबर आलाय. हो, गेलाय गेलाय गेलाय, जातोय जातोय, क्रॉस केला नाही. आणि 2 वाजले ते IPL ची इंडियन प्रीमियर लीग. प्रज्वल दादा थोडासा निराश दिसतोय. काय टेन्शन नाही, काय टेन्शन नाही, बक्षीस भरपूर तुम्ही कमवलेला आहे, काय टेन्शन नाही. चला, चंदू दादा गेलेला आतमध्ये, तो घेईल स्ट्राईक. IPLच्या नियमानुसार जो बॅट्समन आउट होईल तो जाईल स्ट्राईकला. आणि ओव्हर चेंज झाल्यामुळे झालाय वरती आलाय तो अजिंक्य. सेकंड ओव्हर घेऊन आला अजिंक्य आगरे, मॅन फ्रॉम वनवाडी, रुद्र 11. सॉरी, वनवाडी नाही, मधलीवाडी. हो, दीपक आगरेची वाडी, वन मधलीवाडी. आगरे तयार, बन्ने तयार. हा बघ, बॉल अगदी घष्टी टाकला नाही. एक धाव पूर्ण, दुसरी धाव पूर्ण, दोन धावा पूर्ण. दोन धाव संख्येनंतर स्कोर झालाय 13, 1-3, 13 रन. हा बघ, हा अंपायरचा इशारा, व्हाईट बॉल. या व्हाईट बॉलच्या इशाऱ्यानंतर धावसंख्या होते 14. पुढचा चेंडू. हो, काय कॅचचा ट्राय केला होता, कव्हरला आलाय, त्याच्यामुळे दोन धावा झाल्यात. दोन धावा झाल्या, त्यांनी रन झाले.
मगाशी पण म्हणत होता कोणतरी इथं.
दोन धावानंतर रन किती झाले?
बॉलिंग अशी टाकला नाही.
16. बने तयार, आगरे तयार. चेंडू टाकलाय आणि बॉल पडलाय ढोपरा जवळ. ढोपरा टेकून हो कसं चालेल? बॅटिंग घे, बॉल एकदा बांधाच्या बाहेर जाऊ दे ताणून. बने तयार, बने दिन बने जाने का आग के ऊपर. ओ ओ, तुम्हाला बोललो होतो ह्या जो घाई करायला जातोय. शट, बॅड लक. ट्रिपल आउट. अजिंक्य आगरे घेतोय विकेट. काय हरकत नाही. Best better luck next time. Deepak Agre जल्लोष करतायत. Next batsman Sujal Bendre going to down. Score झालाय आपला 16.
2 बाद 16.
2 बाद 16. Aniket Pawar first over, second over Ajinkya Agre. Process. Prajwal Darde out झालाय, बाळू आउट झालाय. आता आलाय चंदू, खेळतोय सुजल. स्ट्राईक घेतो सुजल बेंद्रे. सेकंड ओव्हर प्रगती पथावर. अजिंक्य आगरे जसा दिसतो तसा नाही आहे तो. बॉलवरती जो ढेंगात टाकतो, चिंगम बॉल टाकतो, लॉलीपॉप चेंडू टाकतो, कॅरम बॉल टाकतो, कुठला पण बॉल सांगा नुसता घासूनच टाकतो. घ्या दुसरा चेंडू घ्या. अजिंक्य आगरे तयार. ओके, ढकललाय बॉल, ढकललाय ढकललाय, गेलाय गेलाय, घसटी गेलाय, धरलाय आणि किती धरलाय आणि फेकलाय आणि याने पण धरला नाही. घ्या, किती रन झाले रे आता? 2 धावा आताच्या. घ्या, इकडे रेषा मारतोय. 18 धावा झाल्यात. राहुल दडे नुसता रेषाच मारतोय. 18 धावा झाल्यात धाव फलकावर. अजिंक्य आगरे तयार. हा बघ सुजलने उडवलाय, उडवला उडवला, एक टप्पा, दोन टप्पा, काय तिसरा टप्पा पडा दिला नाही. आणखी धरला आणि फेकला, गेला ओव्हर थ्रो गेलाय, ओव्हर थ्रो गेलाय. धर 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 धर. हा बघ जो ढकलन यांचं हो, तू धर तू धर मी धर मी धर करता करता जो की धन किती आला? 4 धावा धावून काढला नाही. चौका मारायची गरजच नाही. घ्या 4 धावा घ्या. उडवा किती? 22. घ्या 22 धावा झाल्यात धावा फलकावर. आता हे दोघं भाई एकामेकाचं कान चावतायत. या चंदू म्हणतोय मी मारतो, सुजल म्हणतो मी मारतो. जसं जसं ऊन वाढतंय कमी होतंय. आजचं ऊन काय सांगायचं हिशोबाच्या बाहेरच आहे आज. घ्या, तुमच्यासाठी एक बर्फ आणला होता, बर्फाची लादी. जो दोघांना एकाला विचारलं हो पाणी पितो का घसा दुखतो म्हणतात, त्यांना थंड पाणी दिलंच नाही. बोला काय बोलणार तुम्ही? तिसरी ओव्हर कोण घेतय रे? तिसरी ओव्हर कोण घेतय?
हॅलो.
हा, ऋतिक. ऋतिक स्ट्राईक ला तो चंदू भाऊ.
आता यांची चंद्रशेखरची सेकंड संपली मॅच.
या बॉलिंग तयार. अंपायरला क्रॉस करून गार्ड मागितलाय कुणी.
तिघांमध्ये चिठी
या उडवलाय, 2 टप्पा बॉल गेलाय.
नंतर
एक रन धावून दुसरी धाव पूर्ण आणि अंपायरचा इशारा नो. 2 + 1, 3 धावा.
ना एक चान्स.
ऋतिकच्या पहिल्या बॉलवरती नो, 2 धावा. स्कोर झालाय 25.
नागलेवाडी आणि आता एक गावात नागलेवाडी.
हो, बॉल सिंपल येतोय. चंदूला काही समजलं नाहीये.
2 वर्ष बॉलिंग वर आहे.
हा निर्धाव चेंडू.
2 वर्ष फायनल त्यांनीच मारली.
हा चेंडू निर्धाव आहे. ऋषिकेश टाकतोय बॉल, चंदूला काय सुधरत नाही.
बॉलरचे ऍक्शन ओके. आलाय बॉल, एक टपाव धरलाय बॉल. दीपक आगरे, दीपक आगरे बॉल धरलाय, टाकलाय बॉलर क.
खेळवायचे आहे.
स्कोर झालाय 26. बॉलर आपल्या पद्धतीने बॉलिंग करतोय, फिल्डिंग वाला आपल्या फिल्डिंग प्रमाणे फिल्डिंग करतोय. बॅट्समन उडवतोय, बॉल जातोय बांधाच्या बाहेर, कधी कधी आतमध्ये येतोय. या, उडवलाय, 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 एक टप्पा पडलाय डोक्याच्या वरना. ह्या बघ, गेला जो गेला, एक टप्पा पडलाय आणि गेलाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. या चार धावा घ्या, लिवा. चार धावा किती झाले रन? 30. 3 0 3 30, 30, 30 झाल्यात. घ्या तिसरी, तिसरी होणार ही, तिसरी ओव्हर आहे. सुजलने पण मारला, एक टप्पा घे, उडव. अरे वा, बॉल धरलाय, फिरलेला बॉल धरलाय आणि हा रनआउट. घ्या. तू तू मैं मैं मी मैं तू तू करता करता एक विकेट गेलाय. या परत रिटर्न घ्या. दुसरा फिल्डर, चला बॅट्समन, बॅटर कोण रे हा?
साहिल.
साहिल बेंद्रे जातोय तिकडे, येतोय बेंद्रे.
भाऊ भाऊ.
आयपीएल, आयपीएल चे दोन वाढले की रक्त कसं सलसलतंय अगदी. एक भाऊ गेला, एक भाऊ आला. चला, दीपक आगरे थोडेसे खुश दिसताना. आयपीएल चे धून वाढले हो, जसं काय चेल बॉलच आहे तो. स्कोर झालाय तो 31. तिसरी ओव्हर प्रगती पथावर चालू आहे. रनआउट होताना भाई खाली.
ऊन जास्त झालं.
अंकित पवार.
ऊन जास्त झालं.
टेन्शन नका घेऊ तुम्ही, तुम्ही सावलीत उभे राहा. चंदू, चंदूच्या बॅटीला बॉल लागत नाही. हा डॉट बॉल, डॉट बॉल. जसा जसा डॉट बॉल पडणार आहे तसा तसा प्रेशर वाढणार आहे, शिटी इकडे वाजणार आहे. उडवा, उडवला नाही, झेलची शक्यता. आणि अजिंक्य आगरे लांब पायाने घुंगरू सारखा येऊन धरलाय बॉल आणि कुल्फी उडवला, कुल्फी उडवला, कुल्फी झाली पातळ, विकेट. हा कोण आउट झालाय? चंदू? नाही नाही, सुजल, सुजल बांदे आलाय.
उचल ना.
दुसरा गेलाय. बॅट्समनचं नाव काय रे? स्कोर झालाय
31.
31. स्कोर झालाय 31, 31, 31, 31 रन. प्रगती करा लवकर. चालू असलेला सामना चौकवाडी वर्सेस रुद्र 11. रुद्र 11 ने टॉस विन केलाय, फिल्डिंग घेतले. चौकवाडीला दिले बॅटिंग करायला. बॅटिंग करताना ह्यांनी स्कोर मारलाय 31, 31 केलाय.
32.
32 run to win. 32, 32 run करायला लागेल तुम्हाला. वारा तुमचा सुटलाय वेस्ट ईस्ट, ईस्ट कडनं वारा तिकडे क्लोज होतोय, तिकडं एंडिंगला. आपल्या स्टेशन कडनं वारा येतोय, जातोय तिकडे आमच्या मंदिराकडे, वशिकेश्वर मंदिर. चालू असलेला सामना तीन षटकांचा आहे. तीन षटकांमध्ये चौकवाडीला स्कोर करायचा आहे 32. रुद्र 11, सॉरी, रुद्र 11ला स्कोर करायचा आहे.
बसू कुठं मी बॅट बघ.
उत्कृष्ट फलंदाजी, उत्कृष्ट गोलंदाजी, क्षेत्ररक्षण अगदी पूर्ण खचाखच एकदम सर्वगुण संपन्न असा क्रिकेट संघ आपल्याला पाहायला मिळतोय. चौकवाडी वर्सेस रुद्र इलेव्हन मधलीवाडी. काहीशी प्लॅनिंग करताना चंदू भाऊ, सुजल बेंद्रे, चंद्रकांत, सॉरी चंद्रशेखर. पहिला षटक घेऊन येणार मला वाटतं चंद्रशेखर, सेकंड ओव्हर घेऊन येणार सुजल, असं काहीतरी त्यांचा प्लॅनिंग झालाय. विकेट किपर आहे प्रज्वल दादा.
याचं नाव काय रे? तो इनर घालून येतो.
बाळू, बाळूची पण फिल्डिंग तुम्ही बघाल ना, एकदम एक नंबर. ढेंगातनं बॉल काय जाईल. उंची पण तशीच आहे, बॅटिंग बॉलिंग एकदम सर्व गुण संपन्न असा बाळू.
ह्याला घे शिमगम.
आमच्या बाजूला पॅव्हलियनच्या बाजूला आहे तो चिंगम. या दोघांच्या हाताला चिंगम लावलाय.
काय रे स्टंपात
पाणी पाणी स्टंपामध्ये पाणी. बबला दडे स्टंपामध्ये पाणी ओतायचं आहे. आमच्या पॅव्हलियनच्या लेफ्ट साईडला जे दोन फिल्डर दिसत आहेत ना, धावडे, ते बाजूचं कोण आहे? श्रेयस. त्यांनी याच्या अगोदर सेकंड पहिल्या मॅच वरती 5-5 कॅच पकडलाय. तुम्ही पण 5 कॅच पकडा, मॅन ऑफ the match घेऊन जावा बिंदास. त्यांच्या हाताला दोघा एकाला लावलाय चिंगम, एक होतो सिंगम. फास्ट फूस फास्ट फूस कॅच धरतात. तुम्ही आता बघा अजिंक्य आगरे उंचीचा फायदा घेऊन ना तुम्ही बांधाच्या बाहेर पाडा तिकडे बॉल. एक लेफ्ट हँड बॅट्समॅन आहे, एक राईट हँड साईड. आणि ह्या चिऱ्याचा पुढे जो धक्का दिसतो ना, त्याच्यावर अजिंक्य तू बॉल मारलास ना, मंडळाकडून तुला 100 रुपये आहेत. हा मंडळाकडून. हा चालतंय. चालू असला सामना रुद्र 11 वर्सेस चौकवाडी. रुद्र 11 त्यांना करायचे 32 रन, 18 बॉल 32 रनची गरज. स्ट्राईकला अजिंक्य आगरे, स्ट्राईकला अजिंक्य आगरे.
सुजू
प्रथम षटक घेऊन येतोय चंद्रशेखर. विकेट किपर काहीचा सूत्र हलवताना अजिंक्य आगरे तयार, चंद्रशेखर तयार, फर्स्ट बॉल टाकण्यासाठी तयार, अजिंक्य तयार.
फायनलचा व्हिडिओ की
पहिला बॉल, एक धाव पूर्ण, दुसरी धाव पूर्ण आणि तिसऱ्या धावाचा प्रयत्न आणि तीही पूर्ण. काय रनिंग करतायत अगदी जबरदस्त,
वाऱ्याच्या वेगाने.
अगदी चित्ता कसा धावतो, मागं पुढं मागं पुढं मागं पुढं. असे 3 धावा, 1 बॉल 3 धावा. चंद्रशेखर बॉलिंग टाकायला तयार. आता स्ट्राईकला येतो ऋतिक चंद भाव. वा घ्या घ्या. आणि हा कायचा बाव चाललाय आणि हा व्हाईट बॉल.
White ball, white ball. अंपायरचा इशारा घ्या. ओ, गेला हा पण वाईट.
अजून घ्या.
अरे वाईट बॉल, वाईट बॉल, दोन वाईट, पाठोपाठ वाईट.
5 रन.
5 रन. हो, खतून टाकलाय आणि हातात दिला नाही खतून. मस्त अशी फलंदाजी, गोलंदाजी. हो, गेलाय.
कट.
डिक्लेरेशन बॉक्स. एक धावा.
6 रन.
6 रन. उत्कृष्ट अशी गोलंदाजी करतोय चंडूभाऊ.
झालंय ना यांचं लिहून झालंय ना.
ऋतिक स्ट्राईकला आणि हा वाईट, पुन्हा वाईट, वाईट.
हां, काढलाच ना ते सगळं विकेट आणि
3 वाईट टाकलेत आतापर्यंत.
रन काढले.
व्हाईट बॉल चंद्रशेखरने टाकलाय. बॉल तयार. आपण स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये फिल्डिंग करताना आणि
परत बघा.
एक ना, एक ना, 7 रन.
बॅकअप देतो तो प्रज्वल.
सिक्स मला वाटतं शुभम मानेच आहे वाटतं.
टोटल झाले 7 रन. 8 8. हे आताच धावले, आता एक धावले.
नाही, एवढं नाही.
मगाचा वाईट, मगाचा वाईट आणि आताच एक.
तीन मारला नाही त्यांनी ना.
8 रन, 8 रन, 8 रन, बरोबर.
8 8.
8 रन, 8 रन.
तीन वाईट टाकला.
हो, चंद्रशेखर दरडे तयार आहे. बॉल टाकलाय, अजिंक्यनं तटवलाय आणि हा गेलाय, गेलाय, धरलाय. सुजलनी धरलाय, फेकलाय आणि ह्यानं पण धरला नाही. 2 धावा काढल्यात. 2 धाव संख्या, धावनंतर रन झाले ते
10.
10 रन. 10 रन झालेत. अजून भरपूर करायचे आहेत. 32 करायचे आपल्याला. आणि व्हाईट बॉल. चंदू भाऊ वाईट टाकला तर कसं जिंकणार? या उडवलाय, गेलाय. ओ, फिल्डिंग करताना डाव चाललाय, धरलाय बाळूने, धरलाय, फेकलाय.
चंदन
मिस फिल्डिंग धरलाय, प्रज्वलने बॅकअप दिलाय.
किती? दोन ना तुझे?
आताचे धावले 2 धावा.
13.
13 रन झालेत. फर्स्ट ओव्हर मध्ये 13 रन. 13 13 13, 33 होतात, 39 होतात.
कोई नहीं है मेरा.
तुम्हाला स्कोअर करायचं 32, 32 करायचे तुम्हाला. 13 रन झालेत.
19 पाहिजे, 12 बोला.
19, 12 चेंडू मध्ये 19 धावांची गरज रुद्र इलेव्हन साठी.
कुठला?
बॉलरचं नाव सुजल बेंद्रे,
थांब ना, लिहितोय तर.
साहिल.
सॉरी साहिल, साहिल. ते दोघं एक सेम दिसतात ना रे. साहिल बेंद्रे,
थांब जरा, बाई इनिंग संपलं, थांब.
साहिल, साहिल बेंद्रे सेकंड ओव्हर टाकण्यासाठी तयार.
अरे तोच बोललो, या लिहिलंय कुठं? स्कोर लिहितोय, स्कोर.
स्ट्राईकला आहे ऋषिकेश, नॉन स्ट्राईकला अजिंक्य आग्रे. रुद्र इलेव्हनचे दोन मास्टर माइंड. बॉलर तयार. पहिलाच बॉल वाईट. थोडासा बॉलर घाबरला असं वाटतंय, पण तो कधीही बॅकअप घेऊ शकतो.
14 रन.
14 रन झालेत. 14 रन. दुसरी ओव्हर पताकी पथावर आणि ही बॅट कट. सुनील दर्डे यांचा हात वर आणि हा विकेट.
ऋतिक दुसरा.
आणि आता येतोय तो अनिकेत पवार, मॅरेथॉन मास्टर.
याच्या पण व्हिडिओ लय व्हायरल होतात हा धावताना. कधी कधी प्रगती पुस्तक घेतो, कधी कधी प्रशस्तीपत्रक घेतो. आमच्यापर्यंत अगदी त्याची नजर आहे, आमची पण नजर त्याच्याकडे आहे. काय धावतो ना बाबा, आपल्याला गर्व आहे त्याचा.
वाऱ्याच्या वेगाने.
वाऱ्याच्या वेगाने.
अभिमान आहे, अभिमान आहे.
हो, काय कव्हर ड्राईव्ह मारलाय. ओके, एकदम ओके गेलाय.
ते चिंगम चिंगम चिंगम.
दोन धावा काढल्यात, दोन धावा काढल्यात. दोन धावानंतर स्कोर झालाय 16, 16 रन.
16.
साहिल तयार, अनिकेत पवार सुद्धा तयार.
16 रन पाहिजे तर.
16 रनची गरज अजून, 16 रनांची गरज आहे अजून आपल्याला. अजिंक्य तयार.
10 बॉलमध्ये, 10 बॉलमध्ये.
10 बॉल मध्ये 16 रन. उडवलाय बॉल, कॅचची शक्यता. एक एक टप्पा चेंडू पकडलाय बाळूने आणि दोन धावा पूर्ण. दोन धावा संख्या होतो आता 18 रन. 14 रनांची गरज आहे आज रुद्र इलेव्हन.
9 बॉल 14.
9 बॉल 14. आणखी टप्पा मारलाय बॉल.
नो नाही ए.
तू तू मैं करताना धावा काढल्यात किती?
नो नाही रे.
नो नाही. किती धावून काढलेत रन?
3.
तीन धावा, तीन धावा धावल्यात.
21 झाला.
21 झाले. तीन धाव संख्या आता 10वर काढले तुम्ही, 21 झाले, 21.
आज बालू शिव्या बघ काय घालतो बेकार.
मैदानामध्ये रणसंग्राम, रुद्र इलेव्हन आणि चौकवाडीचा रणसंग्राम तुम्हाला बघायला मिळतोय. कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसतंय बॅट्समन रेस्ट घेताना, बॉलर तयार साहिल बेंद्रे.
12. 8 बॉल 12.
8 बॉल मध्ये 12 रनांची गरज रुद्र इलेव्हन साठी.
समजत नाही.
दुसरी ओव्हर प्रगतीपथावर साहिल बेंद्रे मारा करतील अजिंक्य आगरे. अनिकेत पवार बॉल फिरवलाय काहीसा आणि कॅचची शक्यता आणि चंदूने घेतलाय हा झेल. झेल बाद होता होता मॅचचा टर्निंग पॉइंट.
महत्वाचं
अजिंक्य आगरे
शेवटचा चेंडू.
गेलाय तो पॅव्हिलियन मध्ये. नवीन बॅट्समन, नवीन बॅट्समन नाव
विनेश, विनेश, विनेश.
विनेश. आणि आता समीकरण होतंय ते
7 बॉल 12.
7 बॉल मध्ये तुम्हाला स्कोर करायचा आहे 12. 7-12, 7-12 असेल तर आमच्या नावावर करा. 7 मध्ये 12 करायचे आहेत, लक्ष द्या. 7 मध्ये 12, 7-12 हॉटेल.
7 11, 7 11.
7 मध्ये 11,
सॉरी.
7 मध्ये 11. हॅलो, हा.
थांबा, तुम्ही ते बोलतोय इकडं कॉमेडी बघतो.
अरे टाक लवकर.
हा हा, बघतो, थांब. राहू दे ना, ते ठेवा आता. कशा उन्हाचं पाठवतो इकडं.
23. टाईट झाली मॅच.
हा, ठीक आहे, बघतो, थांब.
प्रज्वल टाकतो ना काय नाही.
हॅलो,
ठीक आहे ना.
आता धाव काढल्या तर 2.
23 रन झाले.
स्कोअर झाले 23.
9 पाहिजेत.
आता 6 बॉल मध्ये 9.
प्रज्वल.
कंपल्सरी चेसिंग. बॉलिंग करणार आहे तो Prajwal, game changer, master mind. खूप अशा उपाध्या त्याला द्यावं लागतील. Game changer, the man of Chaukwadi, Hitman, लय लांब लांब सिक्स मारतो.
hitman.
स्ट्राईकला आहे तो अनिकेत पवार.
बघूया गोलंदाज.
बघूया काय करतात आपल्या संघासाठी. हा बॉल आपला फॉलो थ्रू मध्ये पकडला आणि हा रनआउट.
ए थांब रे, बॉल घे रे.
पहिल्या बॉल मध्ये पहिला धावबाद होतोय. 5 बॉल मध्ये रन पाहिजेत ते 9.
कोण कोण खेळत होता?
चौकवाडी संघासाठी आपला 100% देताना प्रज्वल दडे.
थांब.
5 बॉल मध्ये धाव पाहिजेत 9.
ए थांबे, ए नको थांबे.
5 बॉल मध्ये धाव पाहिजेत ते 9. 5 बॉल मध्ये 9.
होल्ड कर मग. नको नको, थांबतो.
5 बॉल मध्ये 9 धावा पाहिजेत.
हा.
काहीस प्लॅनिंग करताना चंद्रशेखर
हा ना, सिद्धू नाही ना आला.
नाही येतो.
आणि प्रज्वल दादा, बाळू, अगदी प्रत्येक जण आपल्या संघाला 100% देण्याचा प्रयत्न करतोय. बघूया आपण या प्रयत्नाला यश मिळतंय का. रुद्र इलेव्हन पण 100% देण्याचा प्रयत्न करतोय. त्यांना खेळामध्ये हार जीत होत असते, त्याच्यामुळे कोणी कोणी मनावर लावून घेऊ नका. Game is game. Prajwal तयार, अनिकेत पवार तयार.
5 बॉल 9.
5 बॉल मध्ये 9 धावसंख्या पाहिजे. 5 मध्ये 9. विकेट किपर चंद्रशेखर
आमचे रॉयल खेळोगे तिथं, रॉयल खेळोगे.
आणि हा बोल्ड.
शपथ.
प्रज्वलने आपला ब्रह्मास्त्र काढलाय. पहिल्या बॉलवर रनआउट स्वतःच्या फॉलो थ्रू वरती आणि दुसरी विकेट केलाय स्टंप आउट.
हॅट्रिक आहे.
दोन दोन बॉलवरती दोन विकेट. आता समीकरण होते 4 बॉल मध्ये 9 धावा.
Hat trick chance.
Compulsory chasing आणि हा असेल हॅट्रिक बॉल.
Striker Rahul.
स्ट्राईकला आहे तो राहुल, लेफ्ट हँड बॅट्समॅन.
Hat trick घेतली राहुल कडनं 1000 रुपये.
नाही, नको ये ना रे. गेल तू. नको नको, गेल तो.
चालू असलेला सामना रुद्र इलेव्हन वर्सेस चौकवाडी. चौकवाडीची आहे फिल्डिंग.
गेल पण
त्यांनी केले 31, 31 to 32 run to win आहे. आता आपल्या समीकरण 4 बॉल मध्ये 9.
9. नाही, एक डॉट आला ना.
4 बॉल मध्ये 9 धावा करायच्या आहेत रुद्र इलेव्हनला.
वाईट टाकलं.
नाही नाही,
आणि प्रज्वल दडे जसा दिसतो तसा नाही आहे तो. कसा पण carrom ball, chewing gum ball, lollipop चेंडू कसा पण टाकाल.
फिरवतो
हा उडवलाय आणि हा वरती चेंडू गेलाय. एक धाव पूर्ण, दोन धाव पूर्ण, दोन धाव पूर्ण आरामात धावून काढल्यात. आता समीकरण होते ते
25 25.
झाले.
3 बॉल मध्ये कंपल्सरी करायचे तुम्हाला 7 धावा. 3 बॉल मध्ये 7 धावा कंपल्सरी करायच्या आहेत. 3 बॉलला 7. प्रज्वल तयार. आणि हा उडवलाय बॉल.
कॅच आहे. आई झवली, बाबून टाकला ना खाली.
प्रयत्न केलाय चांगला. आणि हा
विकेट आहे, विकेट आहे, विकेट आहे, विकेट आहे, विकेट आहे, विकेट आहे. आउट आहे.
धावबाद होतोय चौथ्या धावासाठी.
बाबून बाब ए
3 धावा, तिसरा रन काढताना धावचीत झालाय.
तिसऱ्या
चिंगमनी मॅच कॅच सोडतोय चिंगम.
हे बाबासारखं झालं, पाठी थांबा आणि पुढे कॅच आहे.
चिंगमचा हात चुकलाय, हात चुकलाय चिंगमचा. काहीसा नाराज होताना आपल्या टीमसाठी तो सर्वस्व पणाला लावतोय, पण तो काहीशी नशीब साथ देत नाही.
भावाला पण त्याला पुढे
आता समीकरण होत आहे 2 बॉलला 5.
2 बॉल 5.
2 बॉलला 5 तुम्हाला कंपल्सरी धावायच लागतील जर तुम्हाला पुढच्या फेरीमध्ये जायचं असेल तर.
सुजू,
चौकवाडी वर्सेस रुद्र 11 मधलीवाडी.
पुढे जा म्हणा. सुजू, एवढाच थांब, इकडे नाही येत.
आता आलाय तो दीपक आगरे स्ट्राईकला, नॉन स्ट्राईकला आहे तो राहुल.
नो बॉल, नो बॉल टाकला ना मध्ये.
मग जिंकले ते.
शेवटचे ओव्हर घेत टाकतोय, काहीसे चेंडू बाकी.
सरळ आहे, सरळ.
2 बॉलला 5 धावा. कंपल्सरी चेसिंग, कंपल्सरी चेसिंग आहे. 2 बॉलला 5. हा बॉल मारलाय, एक धाव पूर्ण, 2 धावा पूर्ण,
झाले.
विकेट आहे, विकेट आहे, विकेट आहे, विकेट आहे.
अरे
3 धावा पूर्ण. वा, दीपक आगरेनं आपलं नाव काढले. एका बॉल मध्ये 3 धावा काढल्यात. आता समीकरण होते 1 बॉलला 2 धावा.
1 बॉल 2, 1 बॉल 2.
1 बॉलला 2 धावा तुम्हाला कंपल्सरी धावाच लागतील जिंकायचं असेल तर.
सिद्धेश पाटील यांनी माईकपाशी संपर्क साधा.
कंपल्सरी चेसिंग आहे.
सिद्धेश पाटील.
सिद्धेश माईकपाशी संपर्क साधा.
सिद्धेश पाटोले माईक पाशी संपर्क साधायचा आहे. Siddhesh Patole, come to the stage, fast, come fast.
चिठ्ठ्या चिठ्ठ्या उडवण्यात येत आहेत.
एक बॉल 2, एक बॉल मध्ये
दोन. बोलो बोलो, चिठ्ठ्या उडवण्यात येत आहेत आणि नागलेवाडीच्याला पण बोलो.
नागडेवाडीचा कॅप्टन आणि तळवड्याचा कॅप्टन सिद्धेश पाटोले. चिट्टे उडवण्यासाठी आपण मंडळाशी संपर्क साध ताबडतोब या. 1 बॉल मध्ये 2 कंपल्सरी चेसिंग. 1 बॉल मध्ये 2 तुम्हाला कराव्याच लागतील.
तोपर्यंत मैदान तरी ए लाईन मारायला तोपर्यंत 10 मिनिटामध्ये ओल्या चुन्या.
आपले सर्व उपस्थित कार्यकारी मंडळ लाईन वरती थांबायचं आहे.
टाईट झाला तुम्ही.
सुजू, पुढं जा बांधावर.
1 बॉल मध्ये 2 धावा तुम्हाला कंपल्सरी करायच्या आहेत. प्रज्वल तयार, राहुल तयार, लेफ्ट हँड बॅट्समॅन.
झाली, जिंकली.
ओ, नशिबाने साथ दिले आणि 2 धावा पूर्ण. विजयी संघाचं अभिनंदन.
1 लाख बक्षीस पात्र ठरलेला आहे तो. हड भेंच.
आणि हा जिंकलेला जो सामना आहे रुद्र 11 1 2 3 या बक्षिसामध्ये पात्र ठरलाय. कॅप्टन आहे अजिंक्य आगरे. हार्ड लक प्रज्वल दडे.
उत्कृष्ट अशी गोलंदाजी केली होती.
पहिल्यांदा.
आडवली गावातील एक पुनर्नर म्हणजे उगवता तारा म्हटल्यानंतर रुद्र इलेव्हन मधलीवाडी ही आपल्या बक्षिसासाठी पात्र ठरलेली आहे. आपल्याला आनंद आहे. Chaukwadi, best of luck next match.
Next time.
Next time.